आजच्या या शिवजयंतीच्या उत्सवाच्या निमित्तानं बनाळी नगरीमधील उपस्थित असणारे त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आबासाहेब सावंत दादा होय की? यानंतर आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व क्षेत्रामधले मान्यवर, माजी सैनिक खास करून कौतुक करण्यासारखं आहे की ज्यांनी देशाची सेवा केली अशा या लोकांचा आपण या ठिकाणी सत्कार करणं त्या मंडळाच्या वतीने ठरवलं. त्याचबरोबर या गावामधील अनेक नामवंत असे शिक्षक वर्ग आहे ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे, अशा लोकांचा सत्कार करण्याचा उद्देश ठेवला. आपल्या शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला. बऱ्याच गावातील महिला शिक्षकांचा आज सन्मान सोहळा या आपल्या शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने केला जातोय. सर्व उद्योग क्षेत्रामधल्या, शेती क्षेत्रामधल्या, दूध क्षेत्रामधल्या अनेक क्षेत्रामध्ये आपलं प्रावीण्य मिळवणाऱ्या व्यक्तिमत्वांचा आज या ठिकाणी सन्मान होतोय. खऱ्या अर्थानं आम्ही या शिवजयंती संकल्प केला की कोणत्याही पद्धतीचं या ठिकाणी राजकीय व्यासपीठ न करता एक आपण चांगल्या लोकांसाठी, या गावात काम करणारे चांगले वैचारिक लोकांसाठी करायचं असं संकल्पना केली आणि या पहिल्या दिवसापासून सतरा तारखेपासून या ठिकाणी चांग चांगल्या म्हणजे क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवणाऱ्या व्यक्तिमत्वांच्या हस्ते या ठिकाणी आपण या या मंचाचा शुभारंभ केलेला आहे. आपण स्वच्छता अभियान असेल, त्याचबरोबर गजनृत्य असेल, व्याख्यान असेल, मर्दानी खेळाचा कार्यक्रम असेल, असे दोन तीन दिवस भरपूर या ठिकाणी शिवजयंतीच्या निमित्ताने चांगले कार्यक्रम केलेले आहेत. आता हा आपला सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये संपन्न होतोय. आम्हाला या ठिकाणी अपेक्षा होती की अशा कार्यक्रमाला लोकांचा प्रतिसाद कमी असतो, परंतु आज या ठिकाणी बळवेकरांनी दाखवून दिलं की चांगल्या पद्धतीच्या कार्यक्रमाला सुद्धा लोक दाद देतात आणि निस्वार्थपणे केलेल्या कामाला लोक अशा पद्धतीने उपस्थित राहून दाद देतात. त्याबद्दल या ठिकाणी या मंडळाच्या वतीने तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. आपल्या बळवे गावचे एम एस सी बी क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असणारे, आपल्या लोकांना सहकार्य असणारे कोरे साहेब आणि आर आर कॉलेजवरती चांगल्या पद्धतीचं काम करणारे, आपल्या गावातील विद्यार्थ्यांना नेहमी सहकार्य असतं असे आमचे मार्गदर्शक पांडुरंग सावंत सर यांच्या हस्ते आज आपण या चांगल्या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी मी आपल्याला एवढंच आज सांगतो की आमचे नेते रविदादा सावंत आज या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत, बाहेर गावी असल्यामुळं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली, आबासाहेब सावंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील जाधव सर असतील, एन सावंत सर असतील, लक्ष्मी सुर्वे सर असतील यांच्या मार्गदर्शनाखाली या मंडळाचे अध्यक्ष बाबासाहेब मिरजकर, मोहन सावंत, अजिंक्य माळे, त्याचबरोबर संदेश सावंत, पृथ्वी सावंत अशा अनेक आपल्या लहान लहान एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ही जयंती हातामध्ये घेतली आणि एकदम सक्सेस करून दाखवली. त्याबद्दल मंडळाच्या कार्यकर्त्यांचं देखील मी स्वागत करतो. आणि आपण यानंतर एक शाळेचा कार्यक्रम करून आपण सर्व मान्यवरांचे सत्कार सोहळा संपन्न करतोय. थोड्याच वेळामध्ये प्रमुख पाहुणे या ठिकाणी डीवायएसपी साहेब असतील येतील आणि त्यानंतर आपण हा सत्कार सोहळा संपन्न करतोय. यानंतर प्राध्यापक पांडुरंग सावंत सर आपले मनोगत व्यक्त करतील.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस मी मानाचा मुजरा करतो आणि आपल्या उपस्थित सर्वांना मी सर्व काळ नमस्कार करतो. आज तीनशे त्र्याण्णव वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. राजमाता जिजाऊ यांच्या पोटी पुत्ररत्न प्राप्त झाले आणि जुलमी राजवटीतून या महाराष्ट्राच्या मातीला, या मराठी मातीचा अस्मिता टिकवण्यासाठी, कायमचा टिकवण्यासाठी एक भगवा ध्वज पुढे आला. तो ध्वज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज त्यांची जयंती, त्यामुळं आपण सर्वांना मी जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि बनाळीमध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चाललेली आधुनिक पिढी आहे, छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीचे सर्वसर्वा माननीय मिलिंद बापू पाटील व त्यांचे सर्व कार्यकर्ते ज्या विचारानं प्रेरित झाले त्या विचाराला मी धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. उद्घाटनाचे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवाजी.
धन्यवाद सर. आपल्या या मार्गदर्शनाखाली इथून पुढे अशीच या मंडळाची खरोखर कायमस्वरूपी सुरू राहील. यानंतर आपल्या एम एस सी बीचे अधिकारी सन्माननीय कोरे साहेबांनी एक दोन मिनिटात आपलं मौन छोटं व्यक्त करावं.
हिंदवी स्वराज्य संस्थापक, अखंड भारताचे, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, सर्वप्रथम यांना मी वंदन करतो, त्यांच्या चरणी वंदन करतो.
मगाशी बराच वेळ झाला आम्ही बरीच भाषणं ऐकत होतो. तर लहान चिमुकल्यांनी जे काही, आता दोनच मिनिटं घेतो, आयोजकांच्याकडे वेळ कमी आहे. लहान चिमुकल्यांनी जे सांगितलं की बाबा छत्रपती शिवा शिवाजी महाराजांच्या बद्दल सांगायचं झालं, बोलायचं झालं तर वेळही कमी पडतील आणि लिहायचं झालं तर पानं कमी पडतील, वह्या कमी पडतील. तर छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांना जर समजायचं असेल तर त्यांचा एखादा गुण जरी आपण इथनं पुढे आजपासून आत्मसात करायचं ठरवलं तर ती खरी त्यांना मानवंदना ठरेल किंवा त्यांचं आपण गौरव केला असं ठरेल. त्याच्यामध्ये ती मगाशी लहान मुलीनं सांगितली, माता भगिनी पर माता भगिनी पर स्त्री माते समान बहिणी समान हा गुण असू दे किंवा स्वराज्याबद्दलचा अभिमान असू दे, निश्चित देशभक्ती असू दे, तर यापैकी एक एक गुण आपण जर अंगीकारलो तर ती खरी त्यांना आदरांजली ठरेल. तसंच या आयोजकांनी जे बनाळी नगरीमध्ये पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम घेण्याचं ठरवलं. मिलिंद बापूंचा दोन तीन दिवसापूर्वी फोन आला की असं असं आहे, आम्ही ठरवलेलं आहे, तर काही कारणामुळे दोन दिवस मी येऊ शकलो नाही ऑफिसच्या कामकाजामुळं. तर त्यांचा असा विषय होता की राजकारण व्यतिरिक्त आम्हाला कार्यक्रम करायचा आहे. तर मी मिलिंद बापूंना एकच सांगितलं की बाबा हा एकदम स्तुत्य तुमचा उपक्रम आहे, व्हॉट्सअपच्या माध्यमातून सगळ्यांच्या बरोबर कम्युनिकेशन होतच असतं, तर जास्त वेळ घेत नाहीये. तर मिलिंद बापू तसंच आयोजकांना इथून पुढे असेच कार्यक्रम करावा ही विनंती करतो आणि या कार्यक्रमासाठी सदिच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद.
सन्माननीय अतिथीगण, व्यासपीठावरील सर्व सत्कारमूर्ती, त्याचबरोबर या मंचासमोर बसलेले सर्व सत्कारमूर्ती आणि प्रतिष्ठित नागरिक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी शिवजयंतीचा कार्यक्रम गेले तीन दिवस अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. एक आगळा वेगळा असा कार्यक्रम घ्यायचा मानस होता आणि त्या पद्धतीनं सर्वांच्या विचारातून आणि शिवतेज मंडळ आणि सर्व नेते यांच्या विचार विनिमयातून हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे तीन दिवस संपन्न होत आहे आणि आज शेवटचा दिवस सांगता समारंभाकडे चाललेला आहे. तर या ठिकाणी शिवजयंतीच्या निमित्तानं आपणा सर्वांना मी ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि सर्व सेवानिवृत्त शिक्षकांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. शिवाजी महाराजांच्या या जयंतीच्या निमित्तानं एकच मी सांगू इच्छितो की आपण सर्वांनी शिवरायांच्या शौर्य आणि पराक्रम जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला कित्येक दिवस, कित्येक रात्री, कित्येक वर्ष जातील, पण हे आपण फक्त शिवरायांचे दोन गुणच घ्यायला पाहिजेत. एक म्हणजे चारित्र्य संपन्नता आणि दुसरा स्वाभिमान.
चारित्र्य संपन्न आणि स्वाभिमान हे दोन गुण घ्यायला पाहिजे. त्यासाठी मी इथं माझ्यासमोर महिला भरपूर उपस्थित आहेत, त्यांना एक विनंती करतो की आपण रक्षाबंधनाच्या दिवशी भावाकडं जे मागता की माझं संरक्षण कर किंवा अन्य काही, तर यानंतर पुढच्या रक्षाबंधनापासून आपण भावाकडे एक मागणी करा की माझ्याकडे तू ताई म्हणून जसं बघतोस, मला ताई बहीण मानतोस, त्याप्रमाणे इतर सर्व स्त्रियांच्याकडं, इतर सर्व मुलींच्याकडं एक भगिनी म्हणून, एक ताई म्हणून बघ, एवढंच मी मागणं मागते, असं आपण मागावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. म्हणजे हे चारित्र्य संपन्नता हा गुण निश्चितपणे शिवरायांच्या या जयंतीच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये, आपल्या या पंचक्रोशीमध्ये रुजेल याची मला खात्री आहे. स्वाभिमान हे आपल्यामध्ये असला पाहिजे. शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून सुटका, आपण हा प्रसंग सर्वांना माहीत आहे. तर शिवरायांनी तिथं जो स्वाभिमान दाखवला, महाराष्ट्राच्या मातीचा स्वाभिमान जो दाखवला, तो स्वाभिमान आपल्या सर्वांच्या ठाई इथं रुजला पाहिजे, यायला पाहिजे. हे शिवजयंतीच्या निमित्तानं आपल्याला माहीत आहे. कारण जय हो म्हणण्याची जी प्रथा सुरू झालेली आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे आणि विचाराचा वारसा सुरू झालेला पाहिजे, एवढं सांगतो. कारण कार्यक्रम खूप लांबलेला आहे, कार्यक्रम खूप मोठा आहे, त्यामुळे मी फार काही बोलणार नाही. पुन्हा कधी संधी आली तर बोलेल. आपणा सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
शाळा म्हणजे बालकांच्या सर्वांगीण विकासाचं.